बुलढाणा जिल्ह्यातील प्रतिष्ठित टीव्ही अँड डिजिटल मीडिया जर्नालिस्ट असोसिएशनची बुलढाणा जिल्हा कार्यकारिणीची रविवारी अविरोध निवड करण्यात आली. युसीएन न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी फहीम देशमुख यांच्यावर जिल्हाध्यक्ष पदाची धुरा, तर सचिव पदाची जबाबदारी जय महाराष्ट्र न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी प्राध्यापक प्रफुल्ल खंडारे, तर कार्याध्यक्षपदी पुढारी चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी संदीप वानखडे यांच्यावर सोपवण्यात आली. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राहुल पहुरकर यांच्या अध्यक्षतेत ही जम्बो कार्यकारिणी निवडण्यात आलेली आहे. बैठकीमध्ये सर्वप्रथम स्वर्गीय पत्रकार गजानन कुलकर्णी आणि नागोराव अनोकार यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. खामगाव येथील विश्राम भवनात पार पडलेल्या या द्विवार्षिक बैठकीच्या प्रमुख उपस्थितीत न्यूज एटीन लोकमतचे जिल्हा प्रतिनिधी राहुल खंडारे, वरिष्ठ पत्रकार फारुख सर, ओ टी पी न्यूजचे श्रीधर ढगे, लोकशाही मराठीचे संदीप शुक्ला, एबीपी माझाचे डॉक्टर संजय महाजन लाभले यांची उपस्थिती पाहायला मिळाली. यावेळी नवनियुक्त फहीम देशमुख यांनी माध्यमांसोबत संवाद साधला, पाहूया.
जर्नलिस्ट असोसिएशनचं आज सर्वसाधारण सभा पार पडली. या सभेमध्ये आज अ, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय राहुलभाऊ पहुरकर यांच्या मार्गदर्शनात ही सभा पार पडली. सर्व ज्येष्ठ सदस्य, नवीन पदाधिकारी सर्व या स- सभेला हजर होते आणि यामध्ये माझ्यावर अ, जिल्हाध्यक्ष म्हणून, गटाखालील जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी देण्यात आली. ही जबाबदारी सर्वांच्या सहकार्याने, साथीने यशस्वीपणे पार पडेल याची मी सर्वांना ग्वाही देतो आणि थांबतो.
काय आव्हाने असतील?
अ, डिजिटल मीडिया आणि टी व्ही जर्नलिस्ट असोसिएशन समोर आपण बघित असाल की पत्रकारांसमोर खूप मोठी मोठी आव्हाने आहेत. त्यांच्या आरोग्याचा प्रश्न आहेत, त्यांच्यावर होणारे अन्याय अत्याचार आहेत. या सर्व प्रश्नांना त्यांना समर्थ साथ देण्यासाठी ही संघटना आहे आणि नक्कीच सर्व संघटना, सर्व पदाधिकारी या पत्रकारांच्या पाठीशी राहून त्यांना यथोचित न्याय मिळवून देईल अशी मी यावेळी ग्वाही देतो.
तुम्ही पाहत आहात News Times Marathi, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल.